निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
खरं तर पहिल्यांदा मी आपलं याकरता अभिनंदन करतो की फारच एमिनंट ज्युरी आपण याकरता तयार केली. म्हणजे one can vouch for it की हे सगळ्यात अनबायस्ड अशा प्रकारचे अवॉर्ड्स हे आपण या ठिकाणी दिलेले आहेत, कारण फार एमिनंट ज्युरीने आणि एका चांगल्या प्रोसेसमधनं आपण हे जे अवॉर्ड्स आहेत त्याचं या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. याचे जे विनर्स आहेत, श्रीकांत मुंदडा, रुचा engineering, neo Farmtech, matrix life sciences, Sanjeet auto parts, Ajanta pharma, fine packaging, Kalika steel, प्रॅक्टिक industries, या सर्व जे काही विनर्स आहेत त्या सर्व विनर्सचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि मला असं वाटतं की यातनं त्यांना आणि इतरांना देखील अधिक चांगलं करण्याची इच्छा निश्चितपणे तयार होईल. खरं म्हणजे मी तर असं म्हणेन की all those who were nominated are winners, कारण नॉमिनेट होणं हे देखील विनिंगची एक पहिली स्टेप आहे. त्यामुळे तेही विनर्स आहेत आणि विनर अमंगस्ट विनर्स आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्या दोघांचंही मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. सीएमआयएनी असंच चांगलं काम हे यापुढेही करावं. खरं म्हणजे तुमच्या नावातच सीएम आहे, त्यामुळे तुम्हाला सीएमची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे मी सीएम असो का नसो, मी तुमच्या सोबत आहे. बाकी तुमचा जो सीएम परमनंट आहे, पण तुम्ही असंच चांगलं काम करावं अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो.